Shubhangi blogs and किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज मी बनवलेलं आहे आंबड्याची भाजी, बाजरीची भाकर आणि कडकण्या. हा नैवेद्य नवमीसाठी असतो. आमच्या नगर जिल्ह्यात हाच नैवेद्य देतात घटाला. आता तो कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. कढई मी गरम करायला ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये तेल घालायचं आहे आणि इकडं मी कडकण्याचं पीठ मळून घेणार आहे. तुम्हाला दाखवलेलं आहे आंबड्याच्या भाजीसाठी काय काय घ्यायचं आहे. तीन ते चार मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडीशी शेंगदाणे आणि मिरची मी फ्रेश धुवून घेतलेली आहे. आता इकडं मी पीठ मळणार आहे. त्यात थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पीठ हे आपल्याला जास्त कडक ठेवायचं आहे, कारण आपल्याला त्याच्या कडकण्या बनवायच्या आहे. बघा तुम्हाला मी दाखवणारच आहे. बघा आता आपलं पीठ किती कडक मळलेलं आहे. आता यामध्ये तेलाची धार टाकून घेणार आहे आणि परत हलक्या हाताने थोडंसं मळून घेणार आहे आणि लगेच कडकण्याला सुरुवात करणार आहे. बघा तिकडं आपलं तेलही गरम होत आहे आणि इकडं आपलं पीठही रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याच्या कडकण्या बनवायच्या आहे. आम्ही घटासाठी याचाच नैवेद्य देत असतो. कडकण्या तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला बनवू शकता. बघा आता मी एकसारखे सर्व उंडे करून घेतलेले आहे. सात, नऊ, एकवीस अशा कडकण्या तुम्ही बनवू शकता, तुम्हाला जेवढ्या पाहिजे असेल तेवढ्या. इकडं तेलही गरम होत आहे आणि इकडं माझ्या कडकण्या सुरू आहे. बघा आणि तिकडं मी भाजीचं सर्व काही साहित्य जवळच ठेवलेलं आहे. ह्याच कढईत मी ती भाजी करून घेणार आहे. हे आणि कडकणी हे एकदम पातळ लाटायची असती, पुरीसारखी जाड ठेवायची नाही, कारण ती कडक झाली पाहिजे. बघा कशी लाटायची मी तुम्हाला दाखवत आहे आणि हा शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बघा आता माझी कडकणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवलेली आहे किती पातळ झालेली आहे आणि चांगली लालसर रंग होईपर्यंत त्याला तळून घ्यायची आहे. बघा किती छान अशी ती पुरी फुगलेली आहे आणि तेलही आपलं गरम झालेलं होतं. एक एक करून सर्व काही मी पुऱ्या तळून घेणार आहे. ह्या पुऱ्या ह्या कडकण्या आपल्याला अष्टमीच्या दिवशी आपल्या घटाला द्यायच्या असतात आणि देवीसाठी आपल्याला बनावं लागतात. बघा आता इकडं मी कशी लाटायची परत एकदा करून दाखवत आहे आणि दुसरी तळत आहे आपली. बघा एक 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 करून मी सर्व काही पुऱ्या लवकरच करून घेणार आहे. कशा तळायचे हे तुम्हाला दाखवलेलं आहे. गॅस हा फुलच ठेवलेला आहे. फुल ठेवल्यामुळे त्याला कडकपणा येतो. कमी गॅस असला तर त्याला त्या पटकन तळत नाही आणि लूज होतात. आपल्याला कडक नाही कडकच करावं लागते. बघा अशा लालसर होईपर्यंत आपल्याला कडकण्या तळून घ्यायचे आहे. बघा किती छान असा ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. आता आपल्या कडकणे एक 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 करून मी सर्व काही करूनच घेणार आहे. तुम्हाला तुमच्या भागात कसा नैवेद्य देतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्याकडं असं आंबड्याची भाजी आणि बाजरीची भाकरच करावं लागते. बघा आता झाले आपले कडकण्यासला आपले कडाकण्या तयार झालेले आहेत. एक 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 करून मी सर्व काही बनवून घेणार आहे आणि त्याला सोडणार आहे. अगोदर ह्या लाटून नाही ठेवायच्या, कारण त्या पातळ होतात, मग चांगल्या नाही लाग होत. एक एक करूनच आपल्याला एक एकच एक एकच करायचे आहे आणि एक एकच काढायचे आहे. मी जसं सांगितलं तसंच तुम्ही जर केलं तसंच माझ्यासारखंच तुमची रेसिपी होणार आहे. आणि बघा किती पुऱ्या किती फुगत आहे, बघितल्या तुम्ही, एकदम पातळ लाटलेले आहे मी आणि एकदम हा फुल गॅसवर त्या तळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्या लगेच फुगत आहे आणि कडक होत आहे. आता मी त्याच कढईमध्ये भाजी करायला सुरुवात केलेली आहे. आता हे तेल आपलं गरमच आहे, त्यामध्ये मी जिरे काहीच टाकणार नाही, कांदा घालणार आहे. एक बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून द्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडं मसाला बारीक करून घेणार आहे. का कांदा हा ब्राऊन झाला का लगेचच त्यामध्ये भाजी घालून घ्यायची आहे. भाजी स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. चला आता इकडे मी तोपर्यंत मसाला बारीक करून घेते. बघा आता कांद्याला ब्राऊन कलर झाला आणि मीठ हे शेवटी टाकायचं आहे आपल्याला, कारण कोणतीही भाजी करताना जास्त असते पण परतल्यानंतर ती थोडीच होत असते, त्यामुळे तुम्ही ही टिप्स माझी नक्की फॉलो करा. बघा आता मी त्यामध्ये आता हा मसाला बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, असे हे वाटण करायचं आहे आपल्याला. चार ते पाचच मी मिरच्या घातलेल्या आहे. आता भाजी मी धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकलेली आहे. ही भाजी पटपट वर खाली करायची नाही तर ती खाली लागल्या जाते, हिचा कलर लगेच चेंज होतो. ही काही हिरवीगार भाजी होत नाही, थोडीशी हिला लालसर कलर कलर येत असतो. ही भाजी आंबट असल्यामुळे हिला लाल कलर येतो. बघा आता भाजी परतून घेतल्यावरच त्यामध्ये मिरची आपल्याला घालायची आहे. बघा मी याच्या यामध्ये तो वाटण घालून घेतलेला आहे. भाजी सारखी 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 हलवत राहायची आहे आणि या भाजीला पाणीचा वापर करायचा नाही. आता याच्या यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. माझी सर्व भाजी परतत आलेली आहे, थोडीशीच राहिलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. बघा तुम्हाला जसं हवा असेल, जास्तच तिखट लागत असेल तर तुम्ही जास्तही मिरच्या घालू शकता. आता बघा आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी इकडे तवा गरम करायला ठेवणार आहे आणि बाजरीच्या पिठाचे नैवेद्य करून तुम्हाला दाखवणार आहे. मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि हे सर्व पीठ मळून घेणार आहे आणि छोटे छोटे दोन चार मला चार नैवेद्य करायचे आहे, चारही मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा असे पीठ छोटे छोटे उंडे करून घेतलेले आहे. आता तवा आपला गरम करायला ठेवला होता, तवा जास्त गरम झाल्यामुळे लगेचच मी त्या भाकरीला पाणी लावणार आहे.
कसं तुम्ही असे अशी रेसिपी ट्राय करा आणि तुमची रेसिपी नक्की अशी होईल, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा आता आपली भाकर पचलेली आहे. तोपर्यंत मी सर्व नैवेद्य तयार करून घेणार आहे बाकीचे. इकडं ही आपली भा झालेली आहे. आता मी पलटी करून घेणार आहे. गॅस हा फुलच ठेवायचा आहे, कमी गॅसवर ते व्यवस्थित भाजत नाही. बघा आता मी तवा साईडला ठेवून गॅसवर ही छोटी भाकर भाजून घेणार आहे. बघा किती सुंदर अशी टम फुगलेली आहे, दिसतच आहे तुम्हाला. व्यवस्थित मळली तर भा भाकर ही अशीच फुगते. हिची मळण्याची जास्त काळजी घ्यायची मळताना भाकरीची, व्यवस्थित मळली गेली पाहिजे, नाही तर ती भाकर फुलत नाही, इकडून तिकडून तिला रेषा पडतात. बघा आता किती सुंदर अशी आपली भाकर भाजून झालेली आहे. आता तोपर्यंत मी इकडं दुसरे नैवेद्य तयार केलेले आहे, ते तव्यावर टाकून घेणार आहे. तवा आपला गरमच आहे, जास्त काही थंड झालेला नाही. मी तिन्ही हे सोबत टाकणार आहे आणि तिन्हीला सोबतच भाजून घेणार आहे. याला काही मी गॅस खाली घेणार नाही, छोटे असल्यामुळे ते तव्यावर छान प्रकारे भाजले जातात. बघा आता हा हा नैवेद्य आम्ही नऊ मेल दाखवतो आणि घट उतरून घेत असतो. बघा आता आपली भाकरही छान भाजलेली आहे. इकडं किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे तिला. बघा आता मी पलटी करूनच ती भाजून घेणार आहे गॅसवर. आता मी तुम्हाला नैवेद्य भरून दाखवणार आहे. बघा आता मी नैवेद्य भरलेले आहे आणि देवीला दाखवून घेणार आहे. Thank you.